करांचा 4x4 चिक्या आहे. तिकडे ताळेकरांचा वादळ गडा सुटला.
गाड्या
गडा सुटला, सुंदर गडामध्ये सुंदर गडा सुरू झाले.
गाड्या सुटल्या बघा.
बघा कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. जिगरबाज मध्ये बसणारा मर्दानी जोके
कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत लढत आहे मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत होते.
बघा.
सुंदर लढत, सुंदर लढत.
प्रयत्न सुरू आहेत, प्रयत्न सुरू आहेत आणि निर्वाज वर्चस्व आहे मैदानाच्या आतमध्ये. कुलाल ड्रायव्हर आंबेशूकर.
आताच्या शर्यतीमध्ये डाईस आहे देण्यात.
बिंजोरच्या गुलाबाचे मानकरे हे गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रलोपाटे आडवली कल्याणकरांचा मथुर पळाला आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिशय पाटील यांचा आदब किंग पळाला सुंदर मैदानाच्या आतमध्ये. गाडी पुकारली, 4-5 वेळा पुकारली. आणि लव माता प्रसन्न तीर्था रुपेश शेठ मुंगाजी शर्मागो पौले पनवेल फक्त बैलजोडी साईड. यशोमाता प्रसन्न कुमारी तीर्था रुपेश शेठ मुंगाजी ओवले पनवेल फक्त बैलजोडी साईड डावी. 2 बादला 1, 2 बादला 1 गोंडा होते त्यांना ह्या ठिकाणी जो झालेली आहे. ज्या मसोबा प्रसन्न कुमार आणि.